आवारात झालेली हाणामारी आपण पाहिली. एकूणच संपूर्ण देशात महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालावी लागेल अशी ही काही दिवसातली मालिका होती घटनांची. ठीक आहे, कालच्या त्या महाराणीबद्दल आज अध्यक्षांनी उच्चस्तरीय समिती वगैरे नेमले, पण हे सुरू कुठून झालं आणि नेमकं कसं झालं याच्या मुळापाशी जर काही गेले तर त्या उच्चस्तरीय समितीला काही अर्थ आहे. आपली सत्ता आलीच पाहिजे म्हणून गुंडांवरती असलेले गुन्हे, एक तर त्यांना धमक्या दिल्या जाणं की तू आमच्याकडे ये, नाहीतर तुरुंगात जा, आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना गंगास्नान घालून पवित्र करून राजकारणामध्ये वापरायचं, कारण सत्ता आली पाहिजे. आणि तिथून मग त्यांचा त्या गुन्हेगारांचा नवीन राजकीय जन्म होतो आणि या सगळ्या गोष्टी वाढीस लागतात. माझं प्रामाणिक मत असं आहे की सर्व पक्षांनी एकत्रित बसून असे जर का गुंड कोणी घेतले असतील कोणी आणि त्यांना सत्तेसाठी वापरलं गेलं असेल किंवा कळत नकळत, हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय, कळत नकळत त्यांना उमेदवाऱ्या देऊन कुठे निवडून आणून सत्तापद दिली गेली असतील तर ती पहिली काढून घेतली गेली पाहिजेत. जर विधिमंडळामध्ये विधानभवनाच्या आवारामध्ये मारामाऱ्या होत असतील तर मला खरोखर लाज वाटते, देशामध्ये आपल्या राज्याची प्रतिमा काय झाली असेल. आजपर्यंत माझ्या तरी आठवणीमध्ये, तुम्ही योगेशजी तुमच्यासारखे काही सिनियर पत्रकार आहेत, तुम्ही सांगू शकाल की असं पूर्वी कधी झालं होतं, माझ्या तरी आठवणीमध्ये नाहीये. आणि ह्या गोष्टीला नुसतं उच्चस्तरीय समिती काय करेल करेल उच्चस्तरीय समिती? मूळ हे आहे की प्रत्येक पक्षात राजकारण्यांनी स्वतःच्या सत्तेच्या लालसेपायी गुंडांना घेतलं, त्यांच्यावरचे आरोप म्हणजे अगदी दाऊदचे साथीदार असल्यापासूनचे साथीदारांसोबतचे पार्टीतले व्हिडिओ, मग इक्बाल मिर्ची बरोबरची भागीदारी, कोणाच्या आणखीन कोणाबरोबरचे संबंध, ह्या सगळ्या गोष्टी आरोप करणारे तेच, पक्षात घेणारे तेच, आरोप मागे घेऊन तो त्यांना चंदनाचा टिळा लावणारे तेच. आणि मग अशा लोकांकडनं दुसरी अपेक्षा काय? लोकशाहीचा जर का मी म्हणेन खून करणारे असे राजकारणी विधिमंडळात आणि महाराष्ट्रामध्ये वावरायला लागले तर जनतेने काय करायचं? हे विधिमंडळाचं अधिवेशन जनता मोठ्या अपेक्षेने पाहत असते की माझ्या प्रश्नाला नेमकं काही उत्तर मिळाले की नाही. काल मी आलो होतो तेव्हा सगळ्या आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नी त्यांचं एक शिष्टमंडळ आलं होतं. मला कल्पना नाही की त्यांना त्यांच्या त्यांना मंत्र्यांनी भेट दिली की नाही, काल पण दिली नाही, आज पण दिली नाही.
आज पण नाही दिली, काल पण नाही दिली, आज पण नाही.
आणि काही घोटाळे आम्ही बाहेर काढलेत, त्याच्यावरती मग तुमच्या काळात काय झालं, आमच्या काळात काय झालं, ठीक आहे, आम्ही जर का काही गुन्हा केला असेल तर आम्ही तो तुम्ही आमच्या पदरात जरूर टाका, पण आज तुम्ही आहात, जवळपास हे तिसरं चौथं वर्ष आहे, तुमची सत्ता, तुमच्या सत्तेचा काळ सुरू आहे. त्याच्यामुळे आज जे काही घडतंय याची जबाबदारी तुम्ही काल काय घडलं ते कोणाच्या काळात घडलं असं टाकून तुमचं टपरे झटकू शकत नाही. जे काय घडतंय त्याची जबाबदारी आजच्या सत्ताधाऱ्यांनी घेतलीच पाहिजे. आणि मी तर म्हणेन पुढे ते असं घडू नये याच्यासाठी काय उपाययोजना करणार हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. विषय मी तुम्हाला म्हटलं तसं की साधारणतः अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर हे सलग दुसरं का तिसरं अधिवेशन आहे जिथे पुरवण्या मागण्या मांडल्या गेल्या. पुरवण्या मागण्या म्हणजे एक तारखेला पगार झाल्यानंतर, हे सुद्धा मी पत्रा वृत्तपत्रातच वाचलेलं म्हणून मी कॉमेंट सांगतो, मी काय अर्थतज्ञ नाहीये. एक तारखेला पगार झाल्यानंतर आठ तारखेला पुन्हा भीक मागणे किंवा कर्ज काढण्यासारखं आहे. प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरचं कर्ज हे वाढत चाललेलं आहे. म्हणजे जर का तुम्ही एकूण राज्यावरती किती कर्ज आहे याची आकडेवारी माझ्याकडे आहे, पण इथे आपल्याकडे सुद्धा आहे, तर नुसतं व्याजच चौसष्ट हजार कोटीच्या पुढे गेलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर, प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर किती कर्ज आहे आणि कुठे गेलं, कोणासाठी करताय. योजना तुम्ही फसव्या योजना जाहीर केल्या, लाडकी बहीण जाहीर केली, त्याच्यानंतर आज त्यांना पैसे देताना नाकीनऊ येत आहेत. मग त्यांनी जी काय मतं तुम्हाला दिली ती या फसवणुकीसाठी दिली का? म्हणजे एकूणच संपूर्ण राज्याचं वाटोळं झाले किंवा होण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू आहे. आणि याच्यामध्ये नुसतं तुतुमयमय करून एकमेकावरती दोषारोप करण्यामध्ये आजचे सत्ताधारी, मग आम्ही सगळेजण मी म्हणेन त्याच्यामध्येच मशगूल आहोत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की निदान मला तरी या अधिवेशनातून महाराष्ट्राच्या जनतेच्या कोणत्याही अपेक्षेला काही न्याय मिळालाय असं काय वाटत नाहीये. यापुढे तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा, मला पण काय बोलायचं असेल तर मी बोलेनच, पण आपल्या प्रश्नाला उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन.
जनसुरक्षाबद्दलचं काय म्हणणं?
जन सुरक्षा कानून जो पास हुआ है उसके बारे में आप क्या कहेंगे?
जनसुरक्षा.
ये बहुत महत्वपूर्ण कानून है.
हे बघा, आता नाही जनसुरक्षेवर बोलतो, नुसतं ह्या जानेवारी ते मार्चमध्येच सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. म्हणजे सरासरी काढली तर रोज आठ आत्महत्या होत आहेत. ज्या ते गेल्या वर्षी पण जवळपास सव्वा सव्वा हजार म्हणजे एक हजार दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे ही आकडेवारी ही अशीच होते, त्याच्यावरती काही इलाजच केला जात नाहीये. आणि मग जनसुरक्षेचं जर का तुम्ही म्हणाल त्याच्यावरती मी माझं मत परखडपणाने मांडलेलं आहे की कडवे डावे, मग काल मारामारी केली ते कोण होते? कडवे डावे होते, कडवे उजवे होते, कडवे वरचे होते, कडवे खालचे होते का कडवे मधले होते? विधिमंडळामध्ये मारामारी करणारे कोण कोण होते? जिथे कायदे मंडळ बसतं त्या विधिमंडळात एवढं म्हणजे कायद्याला आव्हान देणारं कृत्य करणारे हे कोणत्या बाजूचे होते? मग त्यांच्यावरती कारवाई तुम्ही नुसतं थातूर मातूर म्हणून करणार तर ह्या कडव्या डाव्या आणि कडव्या उजव्या असं मी काय म्हणत नाही. तुम्ही देशद्रोही म्हणा, देशविघातक शक्ती म्हणा, त्यांच्यासाठी त्यांना कारवाई त्यांच्यावरती झालीच पाहिजे, नव्हे कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, हे आपल्या सगळ्यांप्रमाणे माझंही मत आहे. पण तसा कुठेही स्पष्ट उल्लेख त्या जनसुरक्षा कायद्यात नाहीये. मुख्यमंत्र्यांशी बोलतानाही मला तेच जाणवलं की नुसतं त्यांना मी सांगितलं की तुम्ही स्पष्ट उल्लेख जर का केला असता तर आम्ही उघड पाठिंबा दिला असता. आणि आज सुद्धा सांगतोय, त्यांनी विधेयक आता बहुमताने, पाचवी बहुमताने मंजूर केले. आजच महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी जाऊन राज्यपालांना विनंती केले. आता राज्यपाल म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मला पण अनुभव आहे, तुम्हाला पण अनुभव आहे. तर त्यांनी आज जर आज सुद्धा जर का त्याच्यात स्पष्टता आणली तर महाविकास आघाडी हा एक विषय आहे, पण मी शिवसेना म्हणून त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे, जर ते खरोखर दहशतवाद विरोधी असं बिल असेल तर. मग त्याच्यात तुम्ही कायदे कडक करा, काही करा, पण देशविघातक शक्ती आज जे काय त्याच्यात वाटते ते उद्या तुम्ही सुद्धा जर काय त्याच्या त्यांच्या विरुद्ध लिहिलं, मग ते काय म्हणतात की व्यक्तीवरती नाही संघटनेवरती. म्हणजे तुम्ही जर का तुमच्या वृत्तपत्रात एखादा लेख लिहिला तर तुमच्या अख्ख्या समूहाला ते बंद कर बंदी आणतील का? आणि याचं कारण असं की हेतू चांगला असू शकेल, पण त्याची अंमलबजावणी ही करणारा जो असेल त्याच्या हातामध्ये असते आणि ती त्याच्यात कुठे गफलत होऊ नये म्हणून त्या बिलामध्ये स्पष्ट उल्लेख असण्याची गरज आहे.